नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यात राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 10 अंशाखाली जाऊन थंडीचा कडाका वाढला होता. त्यानंतर थंडी काहीशी कमी झाल्यासारखं वाटलं. त्यामुळं फेब्रुवारीपासून थंडी निघून जाईल की काय अशी शक्यता असताना तिनं मुक्काम वाढवला आहे. आपल्या महाराष्ट्रात कधीपर्यंत थंडी राहील, तिचा कडाका नेमका कुठं वाढू शकेल, रात्रीचीच नव्हे तर काही भागात दिवसाही थंडी जाणवणार आहे. ही थंडी कधीपर्यंत राहणार आहे? हवामान विभागाच्या अंदाजानुसार या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात पाहणार आहोत. देशाच्या उत्तरेकडील भागात बर्फवृष्टी, पाऊस, धुकं, गारपिटीचीही शक्यता आहे. हे कशामुळे होतंय हेही आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही सातत्यानं वेगवेगळ्या विषयांच्या अभ्यासपूर्ण व्हिडिओंना पसंती देत आहात. मी हवामान या विषयातही अनेक वर्षे बातमीदारी केली आहे. त्यामुळं यापुढं वेगवेगळ्या विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओंसह हवामानाच्या अंदाजाचा वेधही तुमच्यासाठी हवामान अपडेटमध्ये मी वेळोवेळी घेऊन येणार आहे. हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. महाराष्ट्रामध्ये डिसेंबरमध्ये काही दिवस आणि जानेवारीच्या पंधरवड्यानंतर थंडीचा कडाका वाढला होता. अगदी मुंबईसह कोकण किनारपट्टी, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही थंडीचा कडाका होता. काही भागात तापमान 10 अंशाखाली गेलं होतं. उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रभावामुळे आपल्याकडं थंडी येते. पण उत्तर भारतात येणारी थंडी ही हजारो किलोमीटरवरून येणाऱ्या वाऱ्यांमुळे म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे येते. थंडी येते कुठून आणि काय येते याचा सविस्तर आणि रंजक माहितीचा व्हिडिओ आपण काही दिवसांपूर्वी केला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, थंडीविषयी सर्व काही जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ आवर्जून पहा. महाराष्ट्रातून थंडी लवकरच निघून जाईल अशी स्थिती निर्माण झाली असताना उत्तर भारताकडे येणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्सचा म्हणजेच पश्चिमी विक्षोभाचा प्रभाव गेल्या काही दिवसांपासून पुन्हा वाढला आहे. जगाच्या उत्तर गोलार्धातील अगदी उत्तरेकडील अनेक देश सध्या गोठले आहेत. त्यामुळे आपल्या हिमालयात गोठवणाऱ्या वाऱ्यासह जेट स्ट्रीम म्हणजेच झोत वाऱ्यांचाही प्रभाव आहे. माझ्या मागं भारतीय हवामान विभागाच्या सौजन्याने मिळालेलं सॅटेलाईटचं खरंखुरं चित्र आहे. वरच्या हिमालयाच्या भागात आणि राजस्थानच्या बाजूनं जे पांढरं दिसतंय ना, तोच हा प्रभाव आहे. ही सर्व प्रक्रिया तुम्हाला थंडीच्या सविस्तर व्हिडिओतून सोप्या भाषेत समजेल. याच स्थितीचा परिणाम म्हणून भारतातील उत्तरेकडील हवामानात झपाट्याने बदल होत आहेत. पुढील काही दिवसात जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आदी भागात बर्फवृष्टी होणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यातून उत्तरेकडील अनेक राज्यात थंडीचा कडाका पुन्हा वाढणार आहे.
काही भागात पाऊस आणि गारपिटीचीही शक्यता आहे. राजधानी दिल्लीसह पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेशपासून थेट बिहारपर्यंत थंडी वाढण्यासह धुकंही पडणार आहे. उत्तरेकडील या स्थितीचा परिणाम साहजिकच आपल्या महाराष्ट्रात जाणवतो. त्यानुसार राज्यातील थंडी कमी होणार नाही, तर ती काही भागात वाढणारच आहे. राज्याच्या उत्तर भागामध्ये किमान तापमानात काही प्रमाणात घट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांसह उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागातही तापमान कमी होऊन थंडी काही प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळं काही भागात सकाळी धुकंही पडेल. फेब्रुवारी महिना सुरू झाल्यानंतर 2 ते 4 दिवसांपर्यंत काही भागात दिवसा काही प्रमाणात आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. याचाच परिणाम म्हणून उत्तर महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्रात काही भागात दिवसाही गारवा जाणवेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, पुणे, नाशिक, ठाणे, पालघर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नगर, नागपूर, अमरावती, भंडारा, वर्धा या जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने हा प्रभाव दिसून येईल. भारताच्या उत्तरेकडे अशाच प्रकारची स्थिती फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत कमी अधिक प्रमाणात राहू शकते. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातही यंदा थंडीचा मुक्काम काहीसा वाढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. म्हणून बाहेर काढलेले गरम कपडे लगेचच कपाटात ठेवू नका बरं का, आणखी काही दिवस त्याची गरज लागणार आहे. मित्रांनो, याआधी सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलवर नेहमीच्या अभ्यासपूर्ण व्हिडिओसह तुम्हाला यापुढं हवामानाचे थोडक्यात अपडेट देणारे व्हिडिओही वेळोवेळी दिसणार आहेत. लवकरच भेटूयात एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह. धन्यवाद.